नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज विसवा हप्ता हा यायला पाहिजे होता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा. आता बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील असंही बहुतेकांचं म्हणणं आहे. कोणी कमेंट बॉक्समध्ये म्हणते की आले नाहीत, दोन ऑगस्ट होती, फेक न्यूज आहे. पण याच्यावर आता नरेंद्र मोदी म्हटलं म्हणजे काहीतरी एक वेगळंच जादूगार व्यक्तिमत्व आहे. ओके, सायंटिस्ट असो, असं कुठलंही फील्ड त्यांनी सोडलं नाही की त्याच्यात त्यांनी कार्य केलं नाही आहे, असे हे आपले नरेंद्र मोदी. आता यांनी एक अनाऊन्समेंट केली की रविवारी तीन ऑगस्ट रोजी सर्व बँका या सुरू असणार आहेत. म्हणजे काय, तर आता आपल्याला याच्यावरनं हेच समजतं की उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे डिपॉझिट व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे डोक्याला ताप ते बँकवाल्यांना देखील, शेतकऱ्यांना देखील, सर्वसामान्य जनतेला देखील, आपल्याला देखील. आपण सुद्धा तुम्हाला अपडेट देतो की दोन ऑगस्ट रोजी पैसे येणार. नरेंद्र मोदी वेगळाच निर्णय, याच्याही आधी असे खूप काही निर्णय घेतले. कोविडमध्ये अचानक त्यांनी लॉकडाऊन लावू लावलं, नंतर नोटाबंदीचा अचानक रात्री काहीतरी एक मोठा व्हिडिओ बनवायचा, लाईव्ह यायचं, उद्यापासनं नोटबंदी, ओके, रात्री यायचं, उद्यापासनं कोविडमध्ये सगळी संचारबंदी. म्हणजे असे निर्णय घ्यायला त्यांना आवडता, म्हणजे लोकांना धक्का द्यायला त्यांना खूप आवडत असतं, असंच इथे आपल्याला समजतं आहे. एनिवे, आपला जो काही हप्ता असणार आहे तो हप्ता उद्या आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर होईल, कारण की बँकांना त्यांनी आदेश दिलेत की तुम्ही रविवारी सर्व बँका सुरू ठेवा, जेणेकरून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात येतील. मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही एवढे बाहेर दौरे करता, एवढे तुमच्याकडे मॅनपॉवर आहे, एवढे लोक, सायंटिस्ट लोक तुम्ही भरून ठेवले मोठे मोठे, ओके, खूप काही हुशार बुद्धिमत्तेचे कुशल कामगार तुम्ही आहेत तुमच्याकडे. मग जर तारीख तुम्ही फिक्स करता त्या दिवशी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये त्याचं नियोजन करता येत नाही का? पैसे नाही आहेत? पैसे तर लई आहेत भारताकडे, हं? आपली इकॉनॉमी वाढत चालली असंही ते सांगता. या सगळ्या गोष्टी असो, जाऊ द्या, उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.